श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या प्रवासाचा पुढचा टप्पा आहे क्रियायोग. श्रीलिंग भैरवी यंत्र घरी आलं आणि आम्हाला शिकवलेली साधना आम्ही नित्य नियमाने करू लागलो. खरं तर माझ्या आयुष्यात यापूर्वी मी कधीही कोणत्याही प्रकारची अशी साधना केलेली नव्हती, पण आलेला अनुभव हा इतका तीव्र आणि जिवंत होता की मला देवी साधना आनंदाने करावीशी वाटत होती आणि मी ती करतही होते. क्रियायोगाच्या बाबतीत मला आजवर काहीही माहिती नव्हती, ना मी कधी कुठे काही वाचलं होतं किंवा ऐकलं होतं. विश्वनाथ माझे पती यांना लाहिरी महाशयांच्या संदर्भात एक पुस्तक मिळालं होतं. यामध्ये लाहिरी महाशयांचा जीवनप्रवास आणि अर्थातच क्रियायोगासंदर्भात अतिशय महत्त्वाच्या नोंदी त्यांनी वाचल्या. त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्यांनी क्रियायोगासंदर्भात माझ्याशी चर्चा केली. मला मात्र देवी साधनेमध्ये आनंद वाटत होता आणि त्यामुळे मी फारसं क्रियायोगाच्या संदर्भात गांभीर्यानं घेतलं नाही. पुढे पुण्याहून कोल्हापूरला आमच्या मूळ गावी जाताना कापूरहोळच्या जवळ डाव्या बाजूला लाहिरी महाशयांचं मोठं होर्डिंग लावलेलं दिसलं आणि त्याच्याखाली क्रियायोग असे शब्दही वाचले. पुन्हा एकदा कुतूहल जागृत झालं आणि विश्वनाथने जसं जमेल तसं क्रियेच्या दीक्षेसंदर्भात शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र त्यात फारशी प्रगती झाली नाही. पुढे आम्ही आमच्या व्यावसायिक विवंचनांमध्ये व्यग्र झालो. व्यावसायिक कामानिमित्तच पुस्तकांच्या एका दुकानात गेल्यानंतर विश्वनाथच्या हातावर तिथल्या पुस्तक विक्रेत्यानं एक पुस्तक आणून ठेवलं आणि तो म्हणाला, हे तुमच्यासाठी आहे. पुस्तकाचं नाव होतं अप्रेंटिस टू हिमालयन मास्टर. हे पुस्तक म्हणजे श्रीएम यांचा जीवन प्रवास आहे. विश्वनाथने ते पुस्तक एका बैठकीत वाचून काढलं आणि नंतर नेहमीप्रमाणे ते माझ्यासमोर धरलं. मीही ते पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि स्वतःचा जो चिकित्सक स्वभाव आहे त्याला अनुसरून पुस्तकात आलेल्या प्रत्येक भौगोलिक ठिकाणाला मी गुगलद्वारे स्वतः बघत मॅप आणि पुस्तक असं ते कॉम्बिनेशन करून वाचून काढलं. अतिशय विस्मयकारक गुरुजींचा जो प्रवास होता तो मनाला पूर्णपणे हादरवून टाकणारा, हलवून टाकणारा होता. आम्हा दोघा पतीपत्नींचा विचार झाला की आपण या व्यक्तीला प्रत्यक्षात भेटलं पाहिजे आणि त्यानुसार विश्वनाथने सगळी शोधाशोध सुरू केली.
पुढे शोध घेत असताना समजलं की श्रीयम हे वेगवेगळ्या प्रकारचे रिट्रीट करत असतात आणि त्या रिट्रीटमध्येच लोकांना ते क्रियेची दीक्षाही देतात. आम्हा दोघांनाही प्रचंड आनंद झाला. आपल्यालाही क्रिया मिळणार किंवा आपणही या प्रोसेसचा भाग होणार याचा तो आनंद होता. पुढे काही काळातच म्हणजे दोन तीन महिन्यातच केरळमधील कन्नूर येथे श्रीयमची रिट्रीट असल्याचं समजलं. रितसर प्रोसेस पूर्ण करून आम्ही त्या रिट्रीटमध्ये सहभागीही झालो. मात्र जाण्याच्या आदल्या दिवशी इथे अशा काही गोष्टी घडल्या की आमचं जाणं आयत्या वेळेला रद्द झालं. पुन्हा एकदा क्रिया घेण्यापासून आम्ही वंचित राहिलो. खरं तर हा अतिशय त्रासदायक प्रसंग होता. त्रास असह्य झाल्यानं विश्वनाथनं श्रीयम यांच्याशी व्यक्तिगतरित्या भेटता येईल का असा मेल केला. त्या मेलचं उत्तर येईपर्यंत आमच्या जीवात जीव नव्हता, कारण आम्हाला आता गुरुभेटीची तीव्र ओढ लागली होती. आणि झालंही तसंच. आदल्या दिवशी आम्हाला मेल आला की उद्या तुम्हाला अमुक अमुक वाजता श्रीयम यांना त्यांच्या आश्रमात मदनपल्ली जो आंध्र प्रदेशमध्ये आहे तिथं भेटता येणार आहे. आम्ही जे काही हातातलं काम आहे ते सोडून प्रवासाच्या तयारीला लागलो. इथून बँगलोरपर्यंत विमानाने आणि तिथून पुढे बाय रोड आम्ही आंध्र प्रदेशातल्या मदनपल्ली येथील आश्रमामध्ये पोहोचलो. ठरलेल्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आम्ही श्रीयम यांना भेटण्यासाठी जमलो होतो. नजर त्या हॉलच्या बाहेर कुठून श्रीयम गुरुजी येताना दिसतायत का याच्याकडे लागली होती आणि काही क्षणात अतिशय साध्या वेशामध्ये, साऊथ इंडियन अटायरमध्ये गुरुजी चालत येताना दिसले. जणू काही एक तेजोगोल मानवी देह धारण करून आपल्या दृश्य डोळ्यांना दिसेल अशा पद्धतीनं समोर चालत येत आहे अशी त्यावेळची आम्हा सगळ्यांची भावना होती. गुरुजी अतिशय साधेपणाने आमच्यासमोर एखादी वडीलधारी व्यक्ती खुर्चीत येऊन बसावी त्या पद्धतीनं येऊन बसले. प्रत्येकाशी डोळ्यांनी मूकपणे संवाद करत होते आणि आमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये असंख्य तारा झणकारत होत्या. तो प्रसंग, ती अनुभूती केवळ शब्दातीत आहे. वर्णन करायचं जरी म्हटलं तरी करता येणार नाही. अतिशय साध्या सिंपल भाषेमध्ये त्यांनी आमच्याशी साधारणपणे तासभर संवाद साधला आणि संवादाच्या शेवटी लहान मुलाला आपण जसं चॉकलेट खाणार का असं विचारतो, अगदी त्याच टोनमध्ये गुरुजींनी आम्हाला विचारलं, क्रिया लेंगे क्या? आम्ही सगळे उत्साहानं आणि आश्चर्यानं इतके थरारून गेलो होतो की आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. काय बोलावं ते सुचत नव्हतं. आमची ओव्हर एक्साइटमेंट कदाचित गुरुजींना कळली असेल म्हणून ते हसून म्हणाले, आता नाही देणार, उद्या सकाळी या.
ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पहाटे क्रियेसाठी जायचं म्हणून आम्ही रात्री तिथेच शहरामध्ये मुक्काम केला आणि पहाटे लवकरच क्रियेसाठी गुरुजींच्या आश्रमात परत गेलो. साधारणपणे तीस ते चाळीस लोक अतिशय शिस्तीमध्ये गुरुजींच्या समोर स्थानापन्न झालेले होते. गुरुजींनी स्थापन केलेलं शिवलिंग, धुनीची ती जागा, त्या ठिकाणी गुरु आसनावर श्रीयम विराजमान होते. इतर कुठलाही शब्द न उच्चारता त्यांनी थेट क्रियेची दीक्षा देण्याला सुरुवात केली. दीक्षा संपन्न झाली. आयुष्यामध्ये पुन्हा एकदा महत्त्वाचा दुसरा टप्पा सुरू झाला. माझ्या आयुष्यात क्रिया ही सद्गुरू स्वामी समर्थांचा माझ्यासाठीचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे, ज्यानं माझं आयुष्य बदलायला सुरुवात होणार होती. क्रिया हे असं साधन आहे जे स्वतःच्या आत डोकावण्यासाठी आपल्याला सर्वतोपरीनं मदत करतं. श्रीयम गुरुजींनी दिलेला क्रियायोग हा कुठल्याही सांसारिक प्रापंचिक माणसाला सहज करण्याजोगा आहे. त्यामुळे क्रियेमध्ये कधीही खंड पडत नाही आणि उत्तरोत्तर क्रियेची जी परिणिती आहे ती विलक्षण आणि अद्भुत अशा गोष्टींमध्ये अनुभवायला मिळते. देवी आणि क्रियायोगाची साधना यामुळे स्वतःच्या आत जाण्याचा एक अविरत प्रवास सुरू झाला. त्यामुळे बाह्य जगाशी बुद्धिप्रेरित भावनेनं किंवा अहंकार प्रेरित भावनेनं जो संपर्क आहे तो हळूहळू कमी होत चालला. त्याचबरोबर वेगवेगळ्या दिव्य अनुभूती यायला सुरुवात झाली. आजच्या या प्रवासात आज इतकंच. पुन्हा भेटूयात लवकरच प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावरती. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.